साहेब, आपल्या गडचिरोलीचा विकास करण्याकरिता आपण जे आराखडा तयार केलेला होता त्यामध्ये आपण आतापर्यंत किती यशस्वी झालो आहे आणि आता अर्थसंकल्प अधिवेशन झालं त्याच्यामध्ये आपण किती डिमांड केली आहे आपल्या जिल्ह्याकरिता?
यावेळेस अर्थसंकल्प जो राज्य सरकारचा जाहीर झालेला आहे, आता केंद्राच्या अर्थसंकल्पाशी तेवढा डायरेक्ट संबंध येत नाही, परंतु जो केंद्राचा असतो, आदिवासी विकास विभाग असो किंवा इतर असेल किंवा ज्या केंद्राच्या योजना असतात त्या योजनेसाठी जी काही तरतूद करण्यात आली, परंतु काय असतं की केंद्र सरकारचं असं चाललेलं आहे की तरतूद करतात परंतु नंतर त्याच्यामध्ये रिवाईज एस्टिमेट करतात, त्याला रिवाईज करतात आणि रिवाईज करत असताना बऱ्याच ठिकाणी ते कमी केलं जातं आणि त्याच्यामुळे तो अंदाज येत नाही की वास्तविक एवढा बजेट दिला आणि किती खर्च करायचा, त्याच्यामध्ये समस्या निर्माण होतात. आणि जो आराखडा आपण तयार करतो विकासाचा, जर बजेट कमी झाला तर तो पूर्ण होत नाही. राज्य सरकारचं असं आहे की राज्य सरकारचे जुने जे कामं आहेत किंवा जुन्या योजना त्याच राबविल्या गेल्या नाही बरोबर व्यवस्थित, त्याच पूर्ण झालेल्या नाहीत. तर आता त्यांचा कल असा आहे की ज्या जुन्या योजना आहेत किंवा जुने कामं आहेत तेच पूर्ण करण्यासाठी हा फंड वापरायचा या वर्षीचा. नवीन कामं होतील, नवीन योजना राबवतील याच्यावर काही कुठल्या प्रकारची शाश्वती नाही आणि शासनाने तशी दिलेली नाही. जरी बजेट जाहीर केला असला तरी जास्तीत जास्त जी तरतूद आहे ती मागे राहिलेले शिल्लक कामाच्या अनुषंगाने आहे. आता नवीन कामं प्रस्तावित आपण केली तर ते पूर्ण होणार किंवा नाही हे आता काही सांगता येत नाही. म्हणून जो काही आम्ही आराखडा शिक्षणाच्या बाबतीमध्ये आपण जर विचार केला तर त्या ठिकाणी एकलव्य शाळा शा केंद्र शासनाने दिल्या, त्या ठिकाणी इमारती नाहीत आणि इमारती नसल्यामुळे ते विद्यार्थी दुसरीकडे शिफ्ट केले जातात, त्या ठिकाणी आश्रमशाळेत शिफ्ट केले जातात आणि त्या ठिकाणी ओव्हरलोड झाल्यामुळे त्या ठिकाणी राहण्याची आणि शिक्षणाची व्यवस्था पद्धतशीर जी व्हायला पाहिजे, ज्या एकलव्य शाळेमध्ये व्हायला पाहिजे, जी केंद्रीय विद्यालयामध्ये व्हायला पाहिजे, त्या प्रकारची त्या ठिकाणी सोय होऊ शकत नाही, अशी परिस्थिती आपल्या जिल्ह्यामध्ये आहे. आणि त्याच्यामुळे शिक्षणाचा दर्जा जो चांगल्या पद्धतीचा व्हावा आणि केंद्रीय शिक्षण या ठिकाणी मिळावं अशी जी तरतूद आपण केलेली आहे ती तरतूद आता तशीच अर्धवट अडकलेली आहे. बऱ्याचशा ज्या एकलव्य शाळा आहेत ज्या मंजूर झालेल्या आहेत परंतु जागा नाही आणि त्या शाळांच्या इमारतीला सुरुवात झालेली नाही, त्या शाळा पण सुरू झालेल्या नाही, अशी परिस्थिती आहे. जिल्ह्यामध्ये नवोदय विद्यालय एकच आहे. आम्ही पुन्हा मागणी केलेली आहे की आणखी कमीत कमी दोन तरी नवोदय विद्यालय झाले पाहिजे. आणि हा घोटला आहे, घोट म्हणजे चामोर्शी परिसरातला असेल किंवा ते तिकडचे भामरागड असेल, ते यटापल्ली असेल, सिरोंचा असेल, या भागासाठी ठीक आहे, परंतु इकडचा जो भाग आहे अलीकडचा गडचिरोलीचा, या भागामध्ये सुद्धा नवोदय विद्यालय असायला पाहिजे, जेणेकरून फिडिंग या जिल्ह्याचं चांगलं होईल आणि शिक्षणाचा दर्जा वाढेल. परंतु तसं काही होताना दिसत नाही. इंजिनिअरिंग कॉलेजची परिस्थिती, एवढा मोठा जिल्हा असून एकही इंजिनिअरिंग कॉलेज नाही शासनाचं, त्याच्यावरही आमचं एक इंजिनिअरिंग कॉलेज या ठिकाणी सुरू झालं पाहिजे. पॉलिटेक्निक कॉलेजेस वाढले पाहिजे, I T I त्या ठिकाणी वाढले पाहिजे, त्याच्यामध्ये संख्या वाढली पाहिजे. हे जे टेक्निकल नॉलेज आजकाल दिलं गेलं पाहिजे, कारण की आता गडचिरोलीमध्ये इंडस्ट्रियलायझेशन होत आहे, औद्योगिकरण होत आहे, नवीन उद्योग येणार असे म्हणतात, आता येतील, किती येणार किती येणार आहे ते नंतरची गोष्ट आहे, परंतु दररोज नवीन बातम्या येतात की या ठिकाणी उद्योग येणार, उद्योगधंदे वाढणार आहेत, हे स्टील हब होणार आहे, तेव्हा टेक्निकल लोकांची गरज आम्हाला पडेल. तर आपल्या जिल्ह्याच्या लोकांना जी संधी मिळवून द्यायची असेल तर ह्या सगळे कोर्सेस त्या ठिकाणी सुरू करावे लागतील. आम्ही ते जे आता सध्या कंपनी कार्यरत लॉयल मेटल्सवाल्यांना त्यांना मी सांगितलं, तुम्ही आमच्या लोकांना ट्रेनिंग द्या, बाहेरचे लोक घेऊ नका, स्थानिक लोक घ्या. आणि स्थानिक लोक जर स्किल्ड नसतील तर त्याच्या स्किल डेव्हलपमेंटचं ट्रेनिंग द्या त्यांना. स्किल डेव्हलप केल्यानंतर तुम्ही सामावून घ्या तुमच्या याच्यामध्ये. हे आम्ही सगळं त्यांना सांगितलं ना, याचं चालू आहे की युवकांना जास्तीत जास्त तिथल्या युवकांना रोजगार मिळेल, या ठिकाणी शिक्षणाच्या चांगल्या सोयी उपलब्ध होतील आणि चांगल्या पद्धतीचं मॅनपॉवर आमच्याकडे, चांगल्या पद्धतीचे ह्युमन रिसोर्स त्या ठिकाणी तयार होईल आणि जे काही इंटरनल रोड रस्ते जे काही आहेत ते चांगले करण्यासंदर्भामध्ये आमचा पाठपुरावा सुरू आहे. नॅशनल हायवेसाठी मी नितीन गडकरीजींना भेटलो अनेकदा, त्याचा पण पाठपुरावा सुरू आहे. आणि जे काही मध्यम प्रकल्प त्या ठिकाणी सिंचाईचे जे रखडलेले आहेत ते जंगलाच्या याच्यामुळे किंवा त्याला आपल्याला वन जमीन लागते आणि ती वन जमिनीच्या तो अडकलेला अनेक वर्षापासून, त्याच्यामुळे तो पण सॉल्व्ह व्हावा आणि ते मध्यम प्रकल्प ज्या ठिकाणी प्रस्तावित केले ते व्हावेत या अनुषंगाने सुद्धा प्रयत्न सुरू आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये जर शासन आमच्या बाजूने असले किंवा शासनाने जे मान्यता दिली तर निश्चित करून आम्ही जे ठरवलेलं आहे जिल्ह्याचा विकास त्या पद्धतीने विकास झाल्याशिवाय राहणार नाही या ठिकाणी सांगतो.
तो लोकसभा के समय में आपने देख लिया था, उन्होंने अब लोकसभा के इलेक्शन में उन्होंने भारतीय जनता के ये घोषित किया, भाऊ आने के बाद में बेरोजगारों को रोजगार देंगे, उसमें आपने क्या कहना?
<laughs> हिंदीत बोलायचं का? नाही नाही, ते बरोबर आहे. लोक कसं आहे, लोकांची अपेक्षा वाढतात आणि विशेष करून जो जास्त शिकलेला असतो, जास्त सुशिक्षित असतो, त्याच्याकडून अपेक्षा करतात लोक, कारण की त्यांना माहिती आहे की सुशिक्षित व्यक्ती आहे, इतक्या वर्षातून काम करतो, आमच्या संपर्कात येतो, आमच्या समस्या त्यांना माहिती आहेत, आमच्या समस्येची जाणीव आहे. आणि अशा व्यक्तीला आपण जर निवडून दिलं आणि असा व्यक्ती आमचा प्रतिनिधी झाला तर आमचं काम करेल, आमच्या अपेक्षाला खरा ठरेल. म्हणून लोकांनी मला निवडून दिलं आणि लोकांनी आधीच माझं विजय जाहीर केला किंवा त्याला माहीत होतं की हे विजयी होणार.
आणि त्या अपेक्षा आहेत लोकांच्या, मला माहीत आहे, मला पूर्ण कल्पना आहे. मी लोकांकडे जातो, पुन्हा विचारतो. मी मी असा व्यक्ती आहे की मी लोकांकडे जाऊन समस्या विचारतो. लोक समस्या सांगायला की लोक पळ काढतात, परंतु मी गावामध्ये जाऊन त्यांना समस्या सांगतो. समस्या सांगितल्या नाही तर मी म्हणतो मला असं वाटतं की तुमच्या सगळ्या समस्या समाधान झालेलं आहे, म्हणून तुम्ही मला काही समस्या सांगत नाही, कुठलाही निवेदन आतापर्यंत तुम्ही दिले नाही. तेव्हा लोक मग निवेदन घेऊन येतात, तेव्हा सांगायला लागतात. बऱ्याच ठिकाणी लोक काहीच सांगत नाही, परंतु कसं समस्या जोपर्यंत आपल्याला माहीत होत नाही, बघा सरकार आमचं नाही, केंद्रामध्ये आमचं सरकार नाही, राज्यामध्ये आमचं सरकार नाही, तरी पण मी लोकांना म्हणतो की सरकार जरी नसलं तरी कुठल्याही पद्धतीने मी स्वतंत्र वैयक्तिक लेवलवर ते करून घेण्याचा माझा प्रयत्न सुरू आहे आणि ते बऱ्याच ठिकाणी आपण यशस्वी होऊ असं मी त्यांना सांगून ठेवलं.
गडचिरोली जिल्ह्यामध्ये जे शेतकऱ्यांना, आदिवासी शेतकऱ्यांना पट्टे वाटप झाले शेतीचे, ते नव्वद पर्सेंट त्यांना डॉक्युमेंट्स मिळालेले नाही असं त्यांचा आरोप आहे. याच्यावर आपण काय सांगता?
जे जमिनीचे पट वन जमिनीचे पट्टे मिळालेले आहेत तर बऱ्याच लोकांचे अजून ते अर्धवट कामं अशी राहिलेली आहेत की सातबारावर त्यांचं नाव चढलेलं नाही. सातबारावर नाव नसल्यामुळे त्या ठिकाणी जे धान ते पिकवतात ते त्या हमी भावाने जिथं विक्री होते त्या ठिकाणी त्यांना विकता येत नाही, कारण की सातबारा ऑनलाईन करावा लागतो आणि सातबारा ऑनलाईन करायचा असेल तर सातबाऱ्यावर त्याचं नाव नसेल तर तो त्याच्या नावाने ऑनलाईन होत नाही, म्हणून तो त्या ठिकाणी धान विक्री करू शकत नाही. ही एक समस्या आहे. ती समस्या दूर करण्यासाठी मी जिल्हाधिकाऱ्यांना लिहिलेलं आहे की ज्या ज्या लोकांना पट्टे तुम्ही दिलेले आहेत त्या त्या लोकांची नावं सातबारावर चढवण्याची कामं करा. जोपर्यंत सातबारावर चढवले जात नाही तोपर्यंत त्यांनी पिकवलेला धान हमी भावाने खरेदी होणार नाही.
हनुमान जयंती आहे.
गडचिरोली जिल्हावासियांना मी या मागे झालेल्या रामनवमीच्या तसेच आता येणाऱ्या हनुमान जयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. या पर्वावर सगळ्यांच्या ज्या काही आशा अपेक्षा आहेत लोकांच्या आणि जी कामं रखडलेली आहेत ती कामं लवकरात लवकर होत अशी सदिच्छा व्यक्त करतो. प्रार्थना करतो की आमच्या गडचिरोली जिल्ह्यातील लोक सदा सुखी असोत, त्यांनी जे अपेक्षित केलेले त्यांना वेळेवर मिळो अशीच मी अपेक्षा बाळगतो आणि त्यांना जी काही मदत लागेल माझ्याकडून वेळेवर जी काही माझ्याकडून हे लागेल ती मी ते मदत करण्यासाठी नेहमी तत्पर आहे एक जनप्रतिनिधी म्हणून. एवढंच या प्रसंगी आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद, नमस्कार.